महाराष्ट्रामध्ये भाजपाला मिळालेला विजय हा महायुतीच्या स्थिर सरकारवरती जनतेनं केलेलं शिक्कामोर्तब आहे. मात्र एवढाच या विजयाचा अर्थ नाही, तर त्यातून जनतेनं अनेक संदेश दिले आहेत, असं भाजपाचे नेते आणि गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलंय. भाजपाचं एकदिवसीय राज्यस्तरीय अधिवेशन आज शिर्डीमध्ये झालं, त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. याआधी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी राज्यामध्ये जे दगाबाजी आणि जनतेशी द्रोह करण्याचं राजकारण केलं, त्याला जनतेनंच या निवडणुकीतून उत्तर दिलंय, असं मत शाह यांनी व्यक्त केलं.
महाराष्ट्र के विजय के कई मायने. महाराष्ट्र की विजय ने उन्नीस सौ अठहत्तर से शरद पवार जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको बीस फुट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने किया. उद्धव ठाकरे जी ने हमारे साथ जो द्रोह किया था, दो हज़ार उन्नीस को विचारधारा छोड़ी थी और बाला साहब ठाकरे के सिद्धांतों को छोड़ा था, झूठ फरेब कर कर मुख्यमंत्री बने थे, वो उद्धव ठाकरे जी को आपने उनकी जगह बताने का काम किया है. हमेशा के लिए अठहत्तर से लेकर चौबीस तक महाराष्ट्र अस्थिरता का शिकार रहा. वो अस्थिरता की राजनीति को समाप्त कर कर एक स्थिर रास्ते पर चलने का काम ये मजबूत देवेंद्र फडणवीस सरकार देकर आपने किया है. इसके साथ साथ हिंदुत्व और मोदी जी की विकास की राजनीति, ये सब हमारे विरोधी बाहें चढ़ाकर, बाहें फैलाकर राह देखकर बैठे थे कि लोकसभा के बाद महाराष्ट्र में हमारी विजय होगी. उनको इस स्वप्नों को चकनाचूर करने का काम आप सभी ने किया है.
घराणेशाहीच्या राजकारणाला नाकारून जनतेनं हिंदुत्व आणि विकासाच्या राजकारणाला पसंती दिली आहे. महाराष्ट्र सनातन संस्कृती आणि हिंदुत्वाला मानतो, हे जनतेनं या निवडणुकीतून दाखवून दिलंय. खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी काँग्रेस कोणती आहे, हेही या निवडणुकीतून सिद्ध झालंय, असं शाह म्हणाले. निवडणुकीतल्या या यशाचे खरे शिल्पकार कार्यकर्तेच आहेत आणि हे कार्यकर्तेच पक्षाची ताकद आणि मालक असतात, असं ते म्हणाले. निवडणुकीतल्या यशाबद्दल महाराष्ट्राची जनता, विशेषतः लाडक्या बहिणी आणि शेतकऱ्यांचे त्यांनी आभार मानले. आता राज्यामध्ये संघटन पर्व सुरू झालंय. आतापर्यंत चाळीस लाख सदस्य बनले आहेत आणि ही संख्या दीड कोटीपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट कार्यकर्त्यांनी साध्य करावं, असं आवाहन त्यांनी केलं.
पंचायत ते पार्लमेंटपर्यंत आपल्याला भगवा फडकवायचा आहे, असं ते म्हणाले. दिल्लीच्या विधानसभा निवडणुका भाजपा जिंकेल आणि राज्यात होणाऱ्या आगामी महापालिका निवडणुकाही आपणच जिंकू, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आपल्या पक्षाला इतकं मजबूत बनवा की भविष्यामध्ये कोणीही आपल्याशी दगाफटका करण्याचा विचारही करू शकणार नाही, असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस मिळून महाराष्ट्राला सिंचन समृद्ध आणि विकसित करतील, असंही शाह म्हणाले.